सदरील महालक्ष्मी भजनी मंडळ हे दर नवरात्रामध्ये खूप उत्साहाने व भक्तियुक्त अंतकरणाने महालक्ष्मी मंदिरामध्ये देवीची आराधना करतात. तसेच सदरील भजनी मंडळामध्ये शेकडो महिला सहभागी होऊन भारूड, भजन, जोगवा व इतर भक्तियुक्त गाणे यावेळेस गातात. सदरील प्रमुख महिलांमध्ये सौ अंजली चौधरी, सौ मीनाक्षी गोगटे, सौ सरोज शर्मा, सौ शोभा जोशी, सौ उर्मिला जाजू, सौ वैशाली कुलकर्णी, सौ मीना देशपांडे, सुनीता कुलकर्णी, सौ संगीता दिनकर, सौ निलिमा रत्नाकीर, सौ मंजुश्री देशमुख, सौ अस्मिता कहाळेकर, सौ अंजली देशपांडे व मनीषा लोखंडे. तसेच यासमवेत मुकुंद इनामदार, अरविंद चौधरी, राजू थोरकर, अरुण दिनकर, कमलाकर जोशी आदी लोकांचा सहभाग असतो. यासाठी सगळेच खूप परिश्रम घेत असतात.
फरांडे नगर येथील प्रसिद्ध असणाऱ्या महालक्ष्मी मंदिरामध्ये आपण सगळेजण जमलो आहे. या महालक्ष्मी मंदिरामध्ये वर्षभर तर कार्यक्रम चालतातच, पण नवरात्री निमित्त वेगवेगळ्या प्रकारचे भारुड, गवळणं, आरत्या, जोगवा इथल्या महिला मंडळ या प्रसिद्ध असणाऱ्या वेगवेगळ्या गाऊन त्या कशा गात्यात, काय गात्यात हे आपण प्रत्यक्ष दर्शनी पाहू. मी मराठवाडा उपसंपादक ओंकार लवेकर, दैनिक चालू वार्ता, नांदेड.
आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडिला आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. उद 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 उद. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली साळ, हातात भरली फुलात आवली बांधली तो संभळ. जगजगत्या ज्वाले आई तूच जगन्माता, भक्तीला तुझे आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडिला आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. उद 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 उद. माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण मागतो उद्धार कर गावाचा. अधर्म धर्मी धर्म आई तूच रक्षिका, महिषासुरमर्दिनी पुन्हा दैत्यांचे मातला. आज मावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज मावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. उद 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 उद. चार सोना पाणी मागू कुणा कुणा, बाई ग मला चार सोना, चार सोना, पाणी मागू कुणा कुणा. हो अहो माझी पहिली सून आहे चंद्रभागा, माझी पहिली सून
अहो चंद्रभागा, तिच्या घरात बसायला मला नाही जागा.
तिच्या तिच्या घरात बसायला मला नाही जागा.
बाई ग मला
चार सोना, चार सोना, पाणी मागू कुणा कुणा, बाई ग मला चार सोना, चार सोना, पाणी मागू कुणा कुणा.
हो. अहो माझी दुसरी सून आहे सरस्वती.
अहो माझी सून आहे दुसरी सरस्वती,
ती मला तिच्या घरात येऊ देत नव्हती.
ती मला तिच्या घरात येऊ देत नव्हती. बाई ग मला चार सोना, चार सोना, पाणी मागू कुणा कुणा, बाई ग मला चार सोना, चार सोना, पाणी मागू कुणा कुणा. हो
अहो माझी तिसरी सून आहे काशी.
अहो माझी तिसरी सून आहे काशी,
ती तर आहे माझी सख्खी भाची.
ती तर आहे माझी सख्खी भाची.
ती ठेवते मला उपाशी,
अहो ती ठेवते मला उपाशी,
म्हणून मला घडते एकादशी.
म्हणूनच मला घडते एकादशी.
बाई ग मला
चार सोना, चार सोना, पाणी मागू कुणा कुणा, बाई ग मला चार सोना, चार सोना, पाणी मागू कुणा कुणा. हो
अहो माझी चौथी सून आहे यमुना.
अहो माझी चौथी सून आहे यमुना,
ती मला भजनाला येऊ देईना.
ती मला भजनाला येऊ देना.
बाई
बाई ग मला चार सोना, चार सुना पाणी मागू कुणा कुणा, बाई ग मला चार सुना चार सुना, पाणी मागू कुणा कुणा, बाई ग मला चार सुना चार सुना, पाणी मागू कुणा कुणा.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नऊ दिवसाचा तुझा सोहळा विराट, दसऱ्याच्या सोहळ्यात होई तुझी भेट, दसऱ्याच्या सोहळ्यात होई तुझी भेट. नऊ दिवसाचा तुझा सोहळा विराट, दसऱ्याच्या सोहळ्यात होई तुझी भेट. धरतीवरी.
घट तुझा भरला अंबाबाई, घट तुझा भरला. फुलान देवाला तुझा सजला सजला, अंबाबाई घट तुझा भरला, अंबाबाई घट तुझा भरला, अंबाबाई घट तुझा भरला, अंबाबाई घट तुझा भरला. आईला मढवला आंब्याचा हळवट भरियला, आईला मढवला आंब्याचा हळवट भरियला. सोन्यान नाण्यान दागदागिन्यान आईला मढवला, आईला मढवला आंब्याचा हळवट भरियला, आईला मढवला आंब्याचा हळवट भरियला. माहूरची वाट हाय घनदाट, आंबा आली नागमोडी वाट. माहूरची वाट हाय घनदाट, आंबा आली नागमोडी वाट. आगत करून स्वागत करून आसनी बसावलं, आसनी बसावलं, आंब्याचं हळवट भरियलं, आसनी बसावलं, आंब्याचं हळवट भरियलं. सोन्यान नाण्यान दागदागिन्यान आईला मढवलं, आईला मढवलं, आंब्याचं हळवट भरियलं, आईला मढवलं, आंब्याचं हळवट भरियलं. हिरवी बांगडी हिरवी चोळी, आईला कपाळी कुंकवाची टिळी. हिरवी बांगडी हिरवी चोळी, आईला कपाळी कुंकवाची टिळी. हळद लावून कुंकू लावून पातळ नेसवलं, पातळ नेसवलं, आंब्याचं हळवट भरियलं, पातळ नेसवलं, आंब्याचं हळवट भरियलं. सोन्यान नाण्यान दागदागिन्यान आईला मढवलं, आईला मढवलं, आंब्याचं हळवट भरियलं, आईला मढवलं, आंब्याचं हळवट भरियलं. माणिक फुलाचे फुलन कानी, रक्तावरला राखी नथनी. माणिक कोशाचे कुंदन कानी, रक्तावरला राखी नथनी. एकराई मंगळसूत्र गळा घालून काजळ शोभियलं, काजळ शोभियलं, आंब्याचं हळवट भरियलं, काजळ शोभियलं, आंब्याचं हळवट भरियलं. सोन्यान नाण्यान दागदागिन्यान आईला मढवलं, आईला मढवलं, आंब्याचं हळवट भरियलं, आईला मढवलं, आंब्याचं हळवट भरियलं. शुभ आरती पायी पैंजण, हातात तलवार तिचे शोभना. शुभ शुभ आरती पायी पैंजण, हातात तलवार तिचे शोभ. आदी माया शक्ती भवानी ब्रह्मांड डोललं, ब्रह्मांड डोललं, आंब्याचं आईला मढवलं, आंब्याचं माळवट भरियलं. आईला मढवलं, आंब्याचं माळवट भरियलं. नवनाथाची आरती केली, आई भवानी गोंधळा आली. नवनाथाची आरती केली, आई भवानी गोंधळा आली. हात जोडून पाया पडून दर्शन घडवलं, दर्शन घडवलं, आंब्याचं माळवट भरियलं. दर्शन घडवलं, आंब्याचं माळवट भरियलं. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं आईला मढवलं, आईला मढवलं, आंब्याचं माळवट भरियलं. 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 आईला मढवलं, आंब्याचं माळवट भरियलं.